बीडच्या मस्साजोगमधील 2 कोटींच्या खंडणी प्रकरणी मुख्य आरोपी walmik karadच्या जामीन अर्जावर आज केज न्यायालयामध्ये सुनावणी होणार आहे. थोड्याच वेळात ही सुनावणी सुरू होईल. याआधी कराडच्या वकिलाची प्रकृती खराब असल्यानं आणि त्यानंतर विनंतीनुसार सुनावणी 2 वेळा पुढे ढकलण्यात आली होती. मात्र आज ही सुनावणी केज न्यायालयामध्ये होणार आहे. थोड्याच वेळात सुनावणी होणार आहे. या सुनावणीत नेमकं काय होतं याकडे पाहणं महत्त्वाचं आहे. या संदर्भात सखोल माहिती देण्यासाठी मोहसिन शेख आमचे प्रतिनिधी आहेत आपल्यासोबत, आपल्याला सविस्तर माहिती देतील. मोहसिन, आपण पाहतोय कालच वाल्मिक कराडला न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली आहे आणि त्यानंतर आता जामीन अर्जावर आज सुनावणी होत असल्याची देखील आज माहिती समोर येते. मात्र एकीकडे बघायला गेलं तर वाल्मिक कराडची प्रकृती देखील कुठेतरी बिघडल्याची माहिती समोर येते. नेमकं काय घडतंय बीडमध्ये?
वरच्या खंडणी प्रकरणात वाल्मिक कराडला जेव्हा अटक झाली होती तेव्हा त्याच्या
वाल्मिक कराडला जेव्हा अटक झाली होती किंवा त्याच्यावर जो तो गुन्हा दाखल करण्यात आला होता, तो पहिल्यांदा पुण्यात शरण आला, त्यानंतर त्याला केज न्यायालयात हजर करण्यात आलं. 14 दिवसांची त्याला जे आहे तर पहिल्यांदा CID कोठडी वाल्मिक कराडला सुनावण्यात आली होती. या सगळ्याचा तपास सुरू असतानाच त्यापुढे त्याला जे आहे तर या सगळ्या खंडणी प्रकरणात 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी सुनावण्यात आली. मात्र याचवेळी त्याच्यावर मोक्का लावण्यात आला, खुनाच्या गुन्ह्यात त्याला अटक करण्यात आली आणि या प्रकरणात त्याला पुन्हा जे आहे तर 7 दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आली होती. पोलीस कोठडी संपली, काल त्याला न्यायालयात हजर करण्यात आलं आणि काल न्यायालयाने मोक्का त्या ज्या खुना प्रकरणात जो त्याला अटक करण्यात आली होती त्या प्रकरणात जे आहे तर 14 दिवसांची न्यायालयीन कोठडी दिली. आता त्याला 2 न्यायालयीन कोठडी आहे, एक खंडणी प्रकरणात आणि एक जे आहे तर हत्या प्रकरणात. आता ज्या खंडणी प्रकरणातील जी न्यायालयीन कोठडी सुरू आहे, जेव्हा न्यायालयीन कोठडीत एखाद्या आरोपीला टाकलं जातं किंवा त्याला न्यायालयीन कोठडीत पाठवलं जातं तेव्हा त्याला जामिनासाठी अर्ज करता येतो आणि तोच जामिनासाठी अर्ज वाल्मिक कराडच्या वकिलांकडून करण्यात आला होता. मात्र यापूर्वी 2 वेळेस ही अर्ज म्हणजे जी अर्ज आहे जामिनासाठी त्यावरची सुनावणी पुढे ढकलण्यात आली होती. एकदा वकिलाची तब्येत खराब होती आणि एकदा स्वतः यांच्या वकिलांकडून तारीख मागून वाढवून घेण्यात आली होती. त्यामुळे ह्या 2 वेळेस वाल्मिक कराडची सुनावणी अर्ज पुढे ढकलण्यात आला होता. मात्र आज खंडणी प्रकरणात त्याच्या जी न्यायालयीन कोठडी सुरू आहे त्यावर आज त्याच्या जामिनावर जे आहे तर सुनावणी होणार आहे. काही वेळातच केज न्यायालयात ही सगळी सुनावणी होणार आहे. एकीकडे सुनावणी होते तर दुसरीकडे रात्री वाल्मिक कराडची तब्येत जी आहे तर बीडच्या कारागृहात खालावली, त्याचं पोट दुखत होतं, त्यामुळे त्याला बीडच्या शासकीय रुग्णालयात दाखल करण्यात आलेला आहे, ICU मध्ये तो आहे. आणि दुसरीकडे आज त्याच्या खंडणी प्रकरणातील प्रकरणावर जे आहे तर जामिनावर सुनावणी होणार आहे. त्यामुळे हे पाहणं अत्यंत महत्त्वाचं असणार आहे की खंडणी प्रकरणात त्याला दिलासा मिळतो की त्याची पुन्हा न्यायालयीन कोठडीत रवानगी होते. काही वेळात ही सगळी सुनावणी जी आहे तर केज न्यायालयात सुरू होईल आणि त्यानंतर काही वेळा त्यानंतर जे आहे तर ह्या सगळ्या गोष्टी समोर येतील की त्याला न्यायालयीन कोठडी सुनावली किंवा त्याचा जामीन त्याला देण्यात आलेला आहे. त्याला जामीन जर मिळाला तर त्याच्यासाठी हा दिलासा म्हणता येईल खंडणी प्रकरणात. त्यामुळे आता दोन्ही बाजूने युक्तिवाद होण्याची शक्यता आहे आणि युक्तिवाद करताना सरकारी वकिलांकडून मात्र या सगळ्या त्याला जामीन देऊ नये अशी जी आहे तर यापूर्वीच मागणी केलेली आहे आणि त्याचं कारण देखील देण्यात आलं आहे. तर walmik karad जर बाहेर आला तर पुराव्यांसोबत छेडछाड होऊ शकते किंवा तपासावर परिणाम होऊ शकतो. ह्या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर मांडल्या जाऊ शकतात आणि त्यामुळे आता सरकारी वकिलांना जे आहे तर याचा जामीन जो रद्द करू नये किंवा जामीन त्याला देऊ नये अशी जी मागणी आहे ती मान्य होते की वाल्मिक कराडला जामीन मिळते हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. काही वेळात केज न्यायालयात ही सगळी प्रक्रिया सुरू होईल. त्यामुळे आज त्याला न्यायालयीन कोठडी मिळते की जामीन म्हणजे जेल की बेल हे महत्त्वाचं असेल.
निश्चितच मोहसिन, त्यामुळे या सुनावणीकडे आपलं लक्ष असेल.
वर्षा.
सगळी माहिती तुमच्याकडूनच जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी.